बाई, मी साऱ्या सकाळची येईल ना निंदायला, मग लगे हात दुखू राहिला निंदू निंदू. खुरप पण जर जंतर नाहीये, असं कसं खुरप आहे कन्नू. आता यायलाच आवाज देऊन सांगते की जरा खुरप लावा म्हणून. आय, ते शिडमध्ये का झोपा घेऊन राहिले का? जरा बाहेर या ना आणि मला खुरप लावून द्या ना, या पटकन.
अव येतो, हे काही झोपू देत नाही बाबा.
ते फावडं कशाला आणलं हो तुम्ही?
अहो, खुरपं लावायचं आहे ना आता.
फावडा खुरप लावायचं आहे, पण त्या फावड्या खुरप लावता का?
अव फावड्यानं खुरपं लाव नाही.
फावड्यान पण खुरप लावत असते काय? मी नवीनच पाहू राहिले, मी की अजून पाहिले नाही फावड्यान खुरप लावताना. फावड्यान लावा कशान लावा, पण पटकन मला बा- खुरप लावून द्या, नाहीतर आई बोलतील की एवढं निंद पण झालं नाही म्हणून. पा सगळं राहील निंदाचं.
अव लावतो ना.
अय, खड्डे कोण खंदू राहिले होते तर?
अव तूच तर म्हणून राहिली ना की खुरपं लावायचं म्हणून.
हा, लावा बरं मग पटकन.
खुरपं पाहू दे इकडं.
हा, हे घ्या.
<laughs> No, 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 no. <laughs>
हा, लावलं खुरपं, बस का आता?
चांगलं लावतो हो तुम्ही खुरप. लोकांना खरंच तुम्हाला बोलावलं पाहिजे खुरपे लावायला. आता ते खुरप लावला ना, त्याला जसं पाणी आणा, पाणी घाला, मग ते शिलकलं चांगले मोठे खुरपे उगन ना. जा पटकन आणा पाणी.